Ganpati Bappa Morya. गणपती उत्सव, गणेश उत्सव जवळ आलेला आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच करायचे असतात अतिशय सुरेख असे मोदक. आणि आपले मोदक कसे चांगले होतील याच्याकडे प्रत्येक बाई पाहत असते. तर ऑर्डर घेणाऱ्यांसाठी खास आज आपण मोदक करत आहे. बघा, खास साधारण मी पंधरा ते वीस टिप्स दिलेले आहेत. मध्यम आकाराचे एकवीस मोदक कसे करायचे तर मंडळी सगळ्यांनी अवश्य पहा. मोदक साहित्यासाठी आपण दोन कप खोबरं, ओलं खोबरं खवणून घेतलेलं आहे, चमचाभरच तूप, त्यानंतर इलायची पावडर आणि खोबऱ्याच्या निम्मा गूळ असं घेतलेलं आहे. चला तर आपण बघूया. इथं आपण एकच चमचा तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. जेवढं खोबरं आहे त्याच्या निम्मा गूळ घ्यायचा. गूळ चांगला पातळ करायचा. आपल्याला अनेक टिप्स बघायच्या आहेत वेगळ्या वेगळ्या. बघा, हा गूळ फक्त विरघळलेला आहे, बाकीचे हे खडे पण गरम होईपर्यंत विरघळतील. आता हे आपले दोन कप खोबरं आपण यामध्ये घालायचं आहे. खोबरं तुम्ही आधी खवणून फ्रीजमध्ये ठेवू शकता. सारण सुद्धा करून ठेवलं तर ते बरेच दिवस राहतं, पण आपण बाप्पाला घरी नैवेद्य करताना ताजं करतो सगळं, पण ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांना काही इलाज नसतो, म्हणून या टिप्स मी बिझनेसवाल्यांसाठी जास्त देत आहे. हे बघा, असं सगळं मिक्स करायचं आणि चांगलं शिजलं की सारण आपले टिकतं. Ganpati Bappa Morya. आता यामध्ये आपण एक चमचा इलायची पावडर घातली. खसखस घालणार असाल तुम्ही तरी भाजून मिक्सरला फिरवून घाला खसखस. आता आपल्याला उकड काढायची आहे तांदळाच्या पिठाची. हे तांदळाचं बघा मऊ पीठ असं मी हे गिरणीतनं केलेलं आहे. तांदूळ पहिल्यांदा स्वच्छ धुवायचे. कुठलाही तुम्ही तांदूळ घ्या, शक्यतो बासमती वासाचा तांदूळ चांगला, पण तरी तुम्हाला जो परवडेल तो तांदूळ तुम्ही घ्या. दोन कप पीठ घेतलेलं आहे मी, मेजरिंग कप, त्याला दोन कप दीड कप पाणी आणि अर्धा कप इथं मी दूध ठेवलंय. दुधामुळे चव ही छान येते, म्हणून तुम्ही शक्यतो दूध घाला, रंग सफेद येतो आणि चव छान येते. मोदकाला चव छान येण्यासाठी अर्धा चमचा मी साखर घेतलेली आहे आणि मीठ आपण पिठीमध्ये मिक्स करणार आहे, कारण यात आपण दूध घातलंय म्हणून. आता हे उकळायला लागलं की आपण तूप घालायचं आहे. इथं तुम्ही तेलही वापरू शकता. एकच चमचाभर घातलं मी तूप, पण तेल वापरलं तरी चालेल. आणि आपण आता ही पिठी घालायची आहे. बघा, पिठीमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. असं मीठ घातलं मी.
आणि ही सगळी पिठी आता यामध्ये, तांदळाच्या पिठाला पिठी म्हणतात हां, सगळी यामध्ये घालायची. दोन कप आपण जेवढं पाणी तेवढीच पिठी, हे लक्षात ठेवा प्रमाण. पाणी दूध जे आपण घेतलंय ते हे सगळं मिक्स करायचं आणि याला दरदरून वाफ येऊ द्यायची चांगली, लगेच नाही बंद करायचं. वाफ आल्याशिवाय मोदक व्यवस्थित वळले जात नाहीत. अशा छान छान टिप्ससाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा Aparna Pendurkar रेसिपी. आपले मोदकाचे बरेच व्हिडिओ आहेत, पण आज मी हा खास ऑर्डर घेणाऱ्यांसाठी बनवत आहे. साधारण बघा तीस ते पस्तीस रुपये इथं एका मोदकाचे घेतात मध्यम आकाराचे. एवढा म्हणजे ह्या कलेला खूप किंमत आहे. बघा दोन मिनिटांमध्ये वाफ छान आली आहे आणि रंग पण दुधामुळे पांढरा स्वच्छ दिसतोय, चव ही छान येते. इतरही आपले मोदकाचे व्हिडिओ पूर्वीचे आहेत, तेही तुम्ही पहा. परातीमध्ये सगळी उकड काढून घ्यायची आणि ही गार पाणी लावून मळायची आहे. पिशवी घातलेली आहे किंवा पिशवीमध्ये जरी तुम्ही हे पीठ घातलं तरी चालेल. काही वेळेला मी दाखवलेलं आहे तसं की थोडीशी गरम गरम मळावी लागते, म्हणजे व्यवस्थित मळली जाते. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही फूड प्रोसेसरमध्ये सुद्धा ही मळू शकता, छान मऊ होते. वर थोडं थोडं आपल्याला पाणी घालायला लागतं. पाच मिनिट तरी ही पिठी आपल्याला मळली गेली पाहिजे. अजून गरम आहे खूप, एक दोन मिनिटांनी वाफ गेल्यावर मळूया. बघा जाड पिशवी असेल तर असं तुम्ही मळू शकता, कारण आपल्याला माहिती आहे प्लॅस्टिकमध्ये आजकाल जास्त ठेवता येत नाही. आणि मग नंतर ही काढता येते. अगदी एक बघा अगदी मऊ झालेली आहे. आता ही आपण बाजूला ठेवायची, जशी लागेल तसं घ्यायचंय. ही नंतर करूया, तशीच झाकून गरम गरम ठेवायची. जसं भाकरीचं पीठ मळतो तसंच चांगलं मळून घ्या. असं आपण व्यवस्थित दाखवायचं म्हटलं की व्हिडिओ थोडा मोठा होतो, पण काही वेळेला आपल्याला अगदी शॉर्ट करण्या याच्यामध्ये इलाज नसतो. आता आपल्याला एक सारख्या वजनाचे ज्या वेळेला मोदक करायचे असतात तेव्हा असा मध्यम आकाराचा साधारण पंधरा ते वीस ग्रॅमचा असा एक गोळा अशा पद्धतीने आपण सगळे गोळे करून घ्यायचे. आणि ते करतानाही असे मळायचे थोडे हाताने, जर वाटलं तर परत पाणी लावून तुम्ही मळत जावा. फार घट्ट असेल तर कडा चिरल्या जातात. अनेक टिप्स आपण बघत आहे. असे सगळे मी करून घेणार. साधारण एकवीस मोदक दोन कपमध्ये म्हणजे पाव किलो पिठीमध्ये आपले होतात. आपण अशी प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे, पटपट होण्यासाठी आपण पाहत आहे हे. आणि हे असं ठेवलं, हाताने दाबलं मी, हे बघा नुसतं हाताने केलं तरी चालेल, वाटीने केलं तरी चालेल, आणि तुमच्याकडे पुरी मशीन असेल तरी चालेल, कसंही तुम्ही हे गोल करू शकता.
हे अगदी छान निघाली. हे बघा, अशा सगळ्या करून घ्यायच्या. इथे प्लॅस्टिकची पिशवी मात्र आवश्यक आहे, जाड प्लॅस्टिक घ्या. अगदी एक मिनिट, अर्धा मिनिटच एक मोदक कंप्लीट वळेपर्यंत लागतो आपल्याला. आता हे मी सात आठ असे लाटून घेतलेले आहेत बघा, अशा पातळ. असं आपण दाबून घ्यायचं सुरुवातीलाच, म्हणजे एक सारख्या ठिकाणी तुम्हाला करता येतं. खालपासून घ्यायचं म्हणजे मोदकाची निरी व्यवस्थित येते. आणि आता सारण घातलं की सोपं पडतं. करायचं असेल तर इथे थोडंसं असं दाबून वातीसारखं करायचं, वाट ठेवायला जागा, म्हणजे आरतीचे मोदक होतात. आपला व्हिडिओ आहे पाच प्रकारचे मोदक, त्यात हा असा झाला आपला. आणखीन जर तुम्हाला इथे याचा आणखीन जर व्यवस्थित हवा असेल तर थोडंसं चमच्याने तुम्ही हे असं ढकलू शकता, सुबकपणा जास्त येण्यासाठी. नवीन मोदक करणाऱ्यांसाठी मी या खास टिप्स देत आहे. बघा, सगळे बघितल्यावरती खुश होतील तुमचे मोदक. स्पर्धेत भाग घेत जावा म्हणजे प्रॅक्टिस होतं. असा हा आपला मोदक झालेला आहे. इथे आपण तांदळाचं पीठ, पाणी किंवा तूप तिन्हीपैकी काहीही लावू शकतो. हे बघा, अशी पीठ हाताला लावलं तरी सुद्धा चिटकत नाही आणि हे पटपट होतं. ज्याला जी सवय आहे ते घ्या. म्हणजे मी मुद्दाम सांगितले की काहीही चालू शकतं. एकवीस मोदकासाठी आपण हे प्रमाण घेतलेलं आहे. सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा Aparna Pendurkar YouTube channel. आहे म्हणून मी घेतलं. त्यात पाणी उकळत ठेवले, पूर्वीच आहे हे, चांगलं सत्तर ऐंशी वर्षापूर्वीच आहे. तर याला आता आपल्याला तूप लावावं लागतं. आजकाल बघा अगदी छान तुम्हाला ऑल पर्पज मिळतात, ढोकळ्याला याला जे वापरतात तेच. इथे तूप लावायचं म्हणजे पटपट निघतात. केळीचं पान वगैरे ठेवलं तरी चालतं, पण तुकडे ठेवावेत कारण वाफ येत नाही मग, किंवा मोदकाला जरी ठेवलं तरी चालेल. इथं मी आता हा केशराचा जरासा एक कण लावलाय, म्हणजे एक केशर काडी म्हणायचं आपण. हे अशी केशरची काडी प्रत्येक याला लावायची करताना बघा.
अशा पद्धतीने हे पहिले आपण मोदक झालेले आहेत बघा, आठ ते दहा. आणि तुम्ही जे मोठं घेतलं तर त्यात एका वेळेला तीस मोदक होतात. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअरही करा. हा आपला खास ऑर्डर घेणाऱ्यांसाठी आणि चांगले मोदक करणाऱ्यांसाठी व्हिडिओ आहे. गणपतीच्या परत एकदा सगळ्यांना खूप शुभेच्छा. आता वाफ फक्त दोन ते तीन मिनिटच येऊ द्यायची, खूप वाफ नकोय आपल्याला, जास्त वाफ आली तर मोदक उकलतील.